अध्यक्ष महोदय, माझ्या shrirampur तालुक्यातील मौजे गळणीम, जिल्हा अहिल्यानगर येथील एक 17 वर्षाचा युवक अनिकेत सोमनाथ वडितके हा 27 ऑक्टोबर 2025 रोजी स्वतःच्या वाहनातून त्याची गाई घेऊन kolhar ते राजुरी या मार्गाने त्याच्या नातेवाईकांकडे ते गाई पोहोचवायला चालला होता. परंतु मध्येच काही कथित गोरक्षक म्हणवणाऱ्या व्यक्तींनी त्याला अडवलं आणि जबर मारहाण केली. त्याची मारहाण करून त्याचा व्हिडिओ तयार केला, तो इंस्टाग्राम वगैरे बऱ्याचशा सोशल मीडियावरती टाकला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला तो आला, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, गाडी जमा करून घेतली आणि त्याला सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी परत सकाळी त्याच्या वडिलांना बोलून घेतलं की तुम्ही गाडी घ्यायला या. गाडी घ्यायला ज्यावेळेस ते माघारी आले, त्या मुलाने घरी एकटा असताना गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्याला एवढा जोरात धक्का बसला होता की तो धक्का त्याला सहन झाला नाही. आणि त्या मधल्या पिरियडमध्ये म्हणजे सकाळी 11 ते त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला रात्री गुन्हा दाखल केला त्या मुलावरती आणि त्याच्या वडिलांवरती. मधल्या काळात इतक्या वेळा त्या कथित गोरक्षकांनी त्याला फोन करून पैसे मागितले की पैसे दे आणि हे प्रकरण मिटव, परंतु ते प्रकरण न मिटवल्यामुळे गुन्हा दाखल झाला. दुसऱ्या दिवशी त्या मुलाने आत्महत्या केली. आत्महत्या केली हे कळालेलं असतानाही त्या मुलाच्या फोनवरती हे कथित गोरक्षक फोन करून त्याला पैसे मागत होते. बरं, सगळ्यात वाईट गोष्ट अशी अध्यक्ष महोदय, त्या मुलाने आत्महत्या केल्यानंतरनं त्याने सकाळी 11च्या दरम्यान आत्महत्या केली, गुन्हा रात्री 2 वाजता दाखल झाला. म्हणजे याच्यात अक्षम्य असं दुर्लक्ष पोलिसांनी केलेलं आहे आणि एक निष्पाप मुलाचा निष्कारण जीव याच्यामध्ये गेलेला आहे. अद्यापर्यंत एकही त्या कथित गोरक्षकांपैकी आज एक महिना उलटून गेला, एकालाही अटक केलेली नाही. त्याचे आई वडील ज्यावेळेस ते अधिवेशन सुरू असताना अहमदनगरला चालले होते उपोषण करायला की माझ्या मुलाला न्याय द्या, त्यांना बोलवलं घेतलं, पोलीस स्टेशनला बोलून घेतलं गेलं आणि त्यांच्याकडून लिहून घेतलं गेलं की तुम्ही असं काही करणार नाही. तर पोलिसांचं कार्यपद्धतीवरती आता म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की एकतर गुन्हा लवकर दाखल केला नाही, त्याला जवळपास दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 2 वाजता गुन्हा दाखल केला. आणि ह्या मुलाला माझ्या आपल्या माध्यमातून विनंती की गोरक्षा झाली पाहिजे, या बाबतीत आमच्या सगळ्यांचंच कुणाचं काही म्हणणं नाही, परंतु हे जे कथित गोरक्षक आहे यांच्यामुळे एक निष्पाप 17 वर्षाच्या मुलाचा जीव गेलेला आहे, त्याला मायबाप सरकार न्याय देणार का?